नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. दिनांक 22 रोजी पेण नगरपालिकेला निवेदन व रास्ता रोको आंदोलन. माझं पेण सर्व पेणकरांच्या मार्फत व विविध संघटना, विविध पक्ष यांच्यामार्फत आज पेण नगर परिषद येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जनतेला स्वच्छ पाणी मिळावं याकरता समस्त पेणकर रस्त्यावर उतरले. नगरपालिकेने स्वच्छ पाणी व मुबलक पाणी द्यावं याकरिता पेणकरांचा आक्रोश होता. याकरता नगर परिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांना निवेदन देण्यात आलं की यापुढे पाणी स्वच्छ व मुबलक असावं, अन्यथा जनता मोठं आंदोलन करेल याची दखल घ्यावी.
लागतात. अशा 2 गटारांचं पाणी तिथे जातं आणि ते परत रिटर्न होतं आणि तुम्हा आम्हाला ते पाणी सर्वांना दिलं जातं. तुम्ही आम्ही म्हणजे कोण? आता पोलीस यंत्रणा इथे उपस्थित आहे, त्यांना देखील हेच पाणी मिळतं. वास्तविक ते देखील आपल्या सामील आहेत आणि मी तुम्हाला एक गॅरंटी देतो, आपल्यावर लाठीमार होणार नाही. कारण लाठीमाराच्या भीतीने काही लोक तिथे येणार नाही. पण मी गॅरंटी देतो, तो लाठीमार होणार नाही, कारण आपण कोणतीही तोडफोड करणार नाही. आपण कोणतीही तोडफोड करणार नाही. शिस्त नियमाप्रमाणे आपण रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. रस्ता रोको करायला नियम पण असतात आणि ते नियम पोलिसांना ठाऊक असतात. अतिरेक झाला तरच ते लाठीमार करतात, नाहीतर करत नाही.
त्यांचा काही संबंध नाही. कृपा करून चुकीच्या दिशेला हा विषय नेऊ नका.
मॅडम, पाणी
गटाराचं पाणी नदीत जाणं हा वेगळा भाग आहे.
मॅडम, हा एक विषय झाला. हा विषय मी तुम्हाला नाही नाही मॅडम, तो जो मुद्दा आहे ना त्यांच्या पत्रात मॅडम, तो मुद्दा आहे म्हणून त्याचं स्पष्टीकरण करतो.
मग तो विषय महत्वाचा नाही. तुमचा गटारांचा विषय आहे. फिल्टरेशन प्लांट बंद आहे.
नाही मॅडम.
तो नादुरुस्त आहे.
मॅडम ऐका, एक मिनिट मला बोलू द्या. दोन आपले फिल्ट्रेशन प्लांट आहेत. एक त्यापैकी 1997ला एक सुरू झालेला आहे प्लांट आणि दुसरा 2017ला सुरू झालेला आहे. दोन्हींची मिळून कपॅसिटी साधारण 11.5 MLD पाण्याचे आहे आणि दोन्ही प्लांट सध्या घडीला पूर्णपणे क्षमतेने चालू आहेत. आपण मॅडम, आपण खात्री करू शकता, आपण खात्री करू शकता. आम्हाला जे म्हणणं आहे ते पत्रात स्पष्ट केलेलं आहे आणि तुमचं जर का असेल तर 4-5 जण वर या, तुम्हाला त्याचं डिटेलमध्ये आम्ही दाखवतो.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.